काय मोठाला कापूस आलाय माय. तो आल ते इतकुला इतकुलाच होता, आता लई मोठा झालाय कापूस. पुढच्या चक्रात तर दिसत बी नाही तर कोणाचा कापूस कसा आलाय तर कोणाचा कापूस कसा आलाय. तिकडला कापूस डोंगराकडे माळाकडे लई बारके बारके आहेत, आणि हे कापूस लईच भारी आलाय. फुलं पण आलीत कापसाला, फुलं पण फुलं आलीत मस्त, लई भारी फुलं आली. जरा जिथे जिथं पातळ पातळ झाड आहे त्याच्यात जाते, पाण्यात किडे फिडे खूप पडू नये म्हणजे झालं. मालक तर काय दिसणार बाय, आहेत तिथं का दुसऱ्या रानात गेले तर. मला तर सांगितलं ठेपा इथं ये म्हणून, काय माहिती कुठं आहे आणि कुठं नाही.
कोण आहे गड्या? मधूनच येताय लगे, कोण आहे ते? कोण आहे म्हणलं, आईन मधूनच वाट आहे कोणाला?
धरणी माय आहे, धरणी माय आहे म्हणलं.
हा.
मधातून इकडून तिकडून काहीच सांगत नाही. एका माणसाच्या वजाने कुठं तिला काहीच होत नाही.
हा, काय होत नाही.
उलटे पाय माझे लक्ष्मी आहेत माहिती का?
काय होत नाही, धरणी मायला बी सोसत नाही ना.
स्वस्त या उलटे माझे पाय लक्ष्मी इथून चालले यायले. कसला कापूस आलाय?
हा, नाही तर इथं काय हेच होत.
कसं काय सांग, कापूस काय आलाय? मी जाते येते म्हणून तिथं कापूस तसा भारी आलाय माहिती का?
हो, आता शंभर शंभर बोंड आले म्हणजे बरं नाही तर पुन्हा तुला काय करावं?
काय करायचं, 100 बोंड येणार तर.
किती वाजले तर?
आता 1:30 वाजलाय.
काय ते हातात काय आणलंस तू?
ही त्यातली आणि गवताला हे हे स्टँड आहे.
पलीकडं. मोबाईल मुळे.
झालं का खुरपून?
नाही ना बाई, तुमचं काय आता? आम्ही बोललेला केला म्हणजे बरं झालं.
दिसले गड्या मालक दिसले, दिसले गड्या मालक दिसले. <laughs> आ
घ्यायची नाही, घ्यायची म्हणलं उठून उभा राहा.
नाही नाही, आधी बघितलं होतं ना तुम्हाला मी.
हा
आताच पांढरे पांढरे कपडे दिसले म्हणलं मालक दिसले. धरा काटले लय हात गळाला म्या. तुमचं लय लवकर झालं पाळी घालायचं. अरे कापूस लयच भारी झाला ना त्यो.
बैल चलते सरा सरा चलत आहे, सरा सरा चलत आहेत बैल.
हां सगळ्याच्या मागून पाळी पडली पण कापूस काय आलाय?
एकच नंबर, एकच नंबर का
कसला दिसायला काळा जर कापूस दिसायला लय भारी झाला ना कापूस हे.
कसला आला का?
हो हा माळाला त्या वर्षी हे केलं होतं दुसऱ्याकडं कुणीतरी केलं होतं त्या वर्षी होता का तरी कापूस याच्यामध्ये माळा.
कष्ट करावं लागतं.
कष्ट आहे बघा, टायमाच्या टायमाला पाळ्या पडल्या म्हणजे बी भारी होते. डबल खुरपून घ्यायसारखं आले.
काय सर चालत.
वहिनीला फोन लावा त्या आणि दाजी म्हणा या एकदा खुरपून घ्या, कापूस बघून जा. 400-500 रुपये खुशीने देतील जास्त तुम्हाला ते माहिती आहे का? हो ना, खरंच तुम्ही चांगलं केलं म्हणून.
बरं झालं, बरं झालं ना बाबा, तेवढेच होते चहा पाण्याला.
हां चहा पाण्याला, चहाला का पाण्याला नेमकं? <laughs> चहाला जमते पण पाण्याला म्हणल्यावर लय अवघड होतं या.
चहा पाणी आलं त्याच्यातच आलं बाबा, चहा आणि पाणी. खाऊ का भाकर थोडी?
खा खा
लय रटावून आणलेस.
खा की
तुला खायची का थोडी?
म्हणलं बाबा मी घरी खाऊन आली या, मी घरी खाऊन आली या.
खाऊन आली पाणी पिणी म्हणलं आता उगाच
का तिकडं झाडाखाली कशाला ठेवायला, किडे पिडे पडत नाही त्याच्यामध्ये.
किडे पडते पटांगणात ठेवून.
मग काय तिकडं पटकणाला ठेवायचं.
आता भाकर खायची म्हणजे मग ताण येत नाही जरा. हे बांध कापायचं म्हणजे 2-3 गटोडे गवत निघाल.
तिथून यायला लागली होती मी कापसातून. त्या नाणी उठल्यात म्हणतात कोण आहे कोण चालले आमच्या रानातून व रान तुडवीत. म्हणलं धरणी माय आहे ह्याच्यातून कोणी बी जातंय. <laughs> त्यामध्ये कसं काय जाईन म्हणलं असं पाय चलत चलत <laughs> गवत लय बाहेर निघायला लागली.
आता उच उच झाले ना.
आवडीला एक एक कवळा गवत टाकलं आणि आले मी इकडं. चला म्हणलं आता आपण एकदा जाऊन यावं म्हणलं मालकाकडं.
बरं
पुढं हे तर गवत बी नाही की मालक
पुढं आहे
निघते का दोन भारी गटुडं.
ना डामचं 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 आहे ते.
बघा रूट कसली आली आहे बांधाला. पावसाळ्यामध्ये काही बी हिरवं होतं. मग होय मला हे तुम्हाला आठवते का हे झाड? हे झाड आठवते का? लहानपणी काही खाल्लं होतं का तुम्ही? त्या झाडाची साल खाल्ल्यावर तुम्हाला ध्यानात आहे? पान खाल्ल्यावर रंगत आहे. दाखवू का साल काढून मी खाऊन?
झिंजरूट आहे ते.
झिंजरुटाची साल आहे का? त्याची काढायची आणि खायची.
राहू दे. काय तुला खायचं? ते बैलाचा खांदा तडका लगेच चावून त्या खांद्यावर टाकलं, जुळूनच येते.
हां खरं.
मुळ्याची साल खायची.
मुळ्याची
मुळ्या काय हे होते काय म्हातारी म्हणत होती आमची.
तुम्हाला मी नक्की माहीत नाही म्हणा ना, मला नक्की 100% माहिती आहे. काय माहिती माहिती का? की त्याची साल चावली की पान खाल्ल्यासारखं लाल जरी तोंड होतं या.
ते मुळी का ही साल वरली काय माहीत नाही.
साल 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 तुम्हाला तरी माहिती नाही, मला माहिती आहे. पाण्यात कुठं पडलं काय?
नाही.
नाही कसला बनवला ठेसा? तिकडं आहे का मला सांगा?
त्याचा बनवला मस्त आऊत उभा करून सारखं पळायला जावं.
<laughs> नाही होय, एवढ्या तिखट मिरच्या मी घेतच नाही, बाजारावर आणतच नाही मी एवढ्या तिखट, माहिती का मिरच्या. दमाने खा, दमाने खा. नाही आता तुम्हाला बोलत ठसका लागन. बैल तिकडं चारा सोडले तर लय चारा बघा नादामध्ये त्यांच्याच आहेत बघ ते. लय वेळ झालं सोडले काय की जगत जगत आले तर. हे बी झालं, ते पलीकडे रान, तिकडलं खालचं रान ते बी झालं.
सगळं रान झालं, आऊत नेऊन बाहेर टाकलंय गाडीत.
हां आता गवताची गटुडच कापायचे ना दोन.
गावताचे गटोडे कापायचे नेऊन टाकायचे.
हां खाल्ल्या बांधाला आहे का तिकडं? खाल्ल्या बांधाला आहे का गवत?
खाल्लं बांधायला पण आता इकून असं काढीत काढीत जायचं, उद्याच्याला तिकून आणायचे.
उद्याच्याला कशाला आता आजच हे करायचं आणि डबल इकडं कशाला यायचं या?
आज हे करायचं दिवस 2 दिवस लागतील की गवत कापाय काय कमी आहे का? इथून तिथं जायचं, तिकून खालून एक बांध आहे.
काय निघायला लागलाय बांधाला गवत? छटक छटक निघाले नाही गवत,
निघत असते, दिसत नसते, कापल्यावर दिसत असते.
कापल्या दिसत असते.
हे झाडात इकडं तिकडं असते गवत लांब लांब. त्या त्याच्या बोरीमध्ये होतं तितका कवळा निघाला.
हो ना हो ना. बोरीचे काटे चोटले टोचले का?
नाही,
नाही.
त्याची माझी ओळख आहे.
काय बोरीची तुमची ओळख आहे काय? मग बरं आहे. आवडतं तिकडून लय फुलं आले बघा.
आला होय, आला ना जवळ.
पोळ्याला पाऊस चालू होत असते काय?
गणपती पोळा थप्पन पाऊस आहे आता, मोठा मोठाले पाऊस असते, बाहेर निघायचं हे वाटते.
हां मग आपल्या बैलाला वैरण बघा थोडीशी कुठंतरी चांगली जाऊन. हां
100-150 पेढ्या आणावं लागते ना एकदा.
एकदा झडगं लागलं का नाही पुन्हा काय नाही, पुन्हा जायला कुठं चान्स नाही, गवताला बी नाही, पुन्हा वल्यामध्ये गवताला हात बी घालता येत नाही इकडे तिकडे.
लयच कडबा खाल्ला ना पाहिलं नाही, खाना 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 1200 कडबा म्हणजे जोक आहेत का?
हो ना हो ना. सोन्या कोण्याकडे तिकडे जावं वाटायला लागले मला.
जायचे
नाही तुम्ही जेवा, मी जाते पुन्हा त्याला राहू दे.
मी कापू बघू का हो गवत?
हा.
मी कापू का गवत? येईन का मला कापाय? काय झालं, मला नाही कापायला का? मी का माणूस नाही काय?
काप ना.
हां, कुठे येवा?
बरं.
बरं, येडा इकडं कापते गवत, गवत कापी तेच म्हणा इकडं. बस का?
बस.
<laughs> मला गवत कापता येत असेल तर मी तुम्हाला कापूस दिलं नसतं, माहिती आहे का? अहो.
गवत कापायला ट्रॅक्टर लागते.
तसं नाही, ट्रॅक्टरचं काय नाही बरं का, पण हे पातळ पातळ गवत नाही कापायचं. गवतच पाहिजे तवा कापता ये, गवतच पाहिजे तवा जमते. हे काय इथं दोन चार मोडं, तिथं दोन चार मोडं, तिथं दोन चार मोडं, चांगलं गवत होते तुम्ही घेतलं कापून. इथं एक बघा, इथं एक बॅटडी आहे, इथं एक बॅटडी आणि तिथं एक बॅटडी आणि त्या तिथली एक बॅटडी. तर बॅटडी बॅटडी गवत असते का काय? चांगलं गवत पाहिजे, खनखन कापता यावं माणसाला.
चांगलं कुठून आणा?
हां.
कुठून आणावं चांगलं?